Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. आता बघा, आज मी पहिलीला चान्स न देता चौथीला चान्स दिलेला आहे. का तर तुम्हाला कळलं असेल की पझल थोडंसं काय आहे, अवघड असेल, त्याच्यामुळे तुम्हाला मी पहिला चान्स दिलेला आहे. चला बघूया तुम्हाला जमतंय का. इकडे पहा, तुमच्या समोर काय बनवले रे हे? स्टार. स्टार बनवलेला आहे, करेक्ट. आता या स्टार पासून तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय बनवायचं बरं. आता नीट लक्ष देऊन पहा इकडे, या स्टारमध्ये किती त्रिकोण आहेत ते मोजूयात आपण. 1 2 3 4 5 6 आणि हा मोठावाला एक 7 आणि हा मोठावाला एक 8, म्हणजे असे 8 त्रिकोण या स्टारमध्ये आहेत. मग तुम्हाला 2 चान्स मिळणार आहेत. कोणत्याही 2 स्टिक हलवायच्या आणि 6च त्रिकोण राहिले पाहिजेत, म्हणजे 6 त्रिकोण बनले पाहिजे. समजला गेम? ओके, चला स्टार्ट फ्रॉम श्रीषा. श्रीषा बेटा रेडी? कोणत्या पण 2 स्टिक तू हलवू शकते श्रीषा, पण 6च त्रिकोण बनायला हवेत. Okay, first chance and the second chance. आता श्रीषा तूच मोज, किती झाले तुझे त्रिकोण?
1 2 3 4 5 6.
6. आणि हा मोठावाला बघ एक राहिलाय, 7 आहे की नाही श्रीषा? आपल्याला किती हवेत बेटा? 6. पण तू छान प्रयत्न केला बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. अनन्या बेटा रेडी?
हो teacher.
Okay, start Ananya. Okay, पहिला चान्स आहे अनन्यासाठी. Okay, and the second chance. चला, अनन्याने पण श्रीषासारखंच केलेलं आहे. अनन्या ठीक आहे, चल काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा श्रीराज तुझ्याकडे. बघूया श्रीराजला जमतंय का. ओके, पहिला चान्स. ओके, आणि आणखीन एक चान्स आहे श्रीराज तुझ्याकडे. 2च चान्स आहेत आपल्याकडे श्रीराज. चला ओके, श्रीराज किती झालेत मोज बाळा त्रिकोण तुझे, मोज.
1 2 3 4 त्याला 5.
5 आणि हा इथला एक 6. पण ह्या दोन स्टिक मात्र श्रीराज तुझ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा, काही हरकत नाही. स्वरा बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा स्वरा. 2 चान्स आहेत आणि आपल्याला किती त्रिकोण बनवायचे आहेत? 6च. ओके, स्टार्ट, प्रयत्न कर. चला ओके, पहिला चान्स आहे स्वराचा हा. ओके, चला बघूया स्वराला जमतंय का. ओके, आणखीन एक चान्स आहे स्वरा तुझ्याकडे, सेकंड चान्स. ओके, चला स्वरा मोज बाळा, जास्तच बनले असतील त्रिकोण आहे ना स्वरा?
1 1 2 3 4 5 6 आणि हा एक मोठा 7.
हां, आणि आपल्याला किती हवेत?
6.
6. चला वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. चैतन बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत चैतन तुझ्याकडे हा, आणि किती त्रिकोण बनवायचे? 6. चला ओके, पहिला चान्स आणि सेकंड चान्स. चैतन मोज बाळा, किती झाले त्रिकोण?
1 2 3 4 5 6.
6. आणि हा मोठा एक आहे ना तो एक 7 बनवलेले आहे त्यांनी. आपल्याला किती बनवायचे बाळा?
6.
6. ओके, वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. 2 chance आहेत हा श्रावणी तुझ्याकडे. ओके, पहिला chance. Okay, and the second chance, last chance हा श्रावणी. हां, मोज श्रावणी, किती झाले तुझे त्रिकोण?
1 2 3 4 5 आणि 6.
6. आणि हा मोठावाला 7 आहे की नाही?
7.
आपल्याला किती हवे श्रावणी?
6.
6. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. 2 chance आहेत हा शिवराज तुझ्याकडं, बघूया आता शिवराजला जमतंय का. Okay, first chance, second chance. Okay, चला शिवराजचे बनलेत का? किती त्रिकोण बनलेत बघूया. कुठे ठेवणार आहे शिवराज? नाही का तिथे नाही ठेवणार. <laughs> डोक्याला मारून घेतोय तो. डोक्याला मारल्यावरती येतं का? ओके, चला अशी ठेवायची का तुला? स्ट्रेट ठेव व्यवस्थित हा, मग आपण मोजू यायचे किती झालेत ते. हा नाही मग कशी?
नाही टीचर, अजून ते
हा ओके, अशी ठेवायची का? ओके ओके, ठीक आहे, चालेल. आता मोज बाळा, किती झालेत त्रिकोण?
1 2 3 4 5 6 7.
हां हां, हा मोठावाला 7. तू पण सगळ्यांसारखं सेमच झालंय तुझं, वेगळं नाही झालेलं. 7 नको आहेत आपल्याला, किती हवेत?
6.
6. ओके, बट चल छान प्रयत्न केला तू, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. चला पंकज बेटा रेडी? ओके, स्टार्ट. बघूया पंकजला जमतंय का आता.
दोन चान्स आहेत हा पंकज. आणि चौकोन किती, सॉरी त्रिकोण बनवायचे किती?
6.
6. 7 सगळ्यांचे बनतात ते, आपल्याला 6च बनवायचे. चला ओके, फर्स्ट जेवढे त्रिकोण बनतील तेवढे दाखवता यायला पाहिजेत हा. ओके चला, पंकजनी ठेवलेला आहे 2 स्टिक. पंकज बाळा किती झाले तूच मोज आता.
1 2 3 4 5 6 अजून 1 8 6 7
हां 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 7. 7 बनलेत. किती बनलेत पंकज?
7
7. ओके, 7 सगळ्यांचे बनतात ते, पण बनले किती पाहिजेत?
6.
6. ओके चला, पंकजनी पण छान प्रयत्न केला बेटा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि इतरांना चान्स देऊयात आता. तिरुमला बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा तिरुमला. 2 चान्स मध्ये किती बनवायचे त्रिकोण? 6. Okay start. Tirumala विचारात पडली की कोणत्या स्टिक घेऊ आता, है ना तिरुमला? चला पहिला चान्स आहे हा तिरुमलाचा, बघूया तिरुमलाला जमतंय का. Okay, first chance and the last chance. Okay Tirumala बाळा मोज बरं किती झाले त्रिकोण आता.
1 2 3 4 5.
आणि हा एक 7. तुझे पण किती बनलेत? 7च. आपल्याला किती हवेत? 6. ओके वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला स्वानंदिनी 6 त्रिकोण बनवलेले आहेत, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
1 2 सुंदर, 1 2 बढिया, 1 2 झकास.
Very good and congratulation Swanandi.
Thank you teacher.
Okay, पण आता पहा तिने एक सॉल्व केले, पण अजून एका वेगळ्या पद्धतीने पण सॉल्व करता येईल. बघूया ते कोणाला जमतंय का स्वानंदी. ओके व्हेरी गुड बेटा, एक्सिलंट वर्क. चला यानंतर येईल वीरलिंगमा. चल वीरू ये. वीरू बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके 2 चान्स आहेत हा वीरू तुझ्याकडे. Okay first chance and the last chance. Okay Veeru सांग बाळा किती बनलेत ते.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very good, excellent work. परत एकदा मी समजून सांगते बघा. 1 2 3 4 आणि हा मोठावाला एक 5 आणि हा एक 6. हा व्यवस्थित जर अशा व्यवस्थित स्टिक ठेवल्या तर बरोबर 6 त्रिकोण बनवून winner of the game is very good. तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Very good and congratulations Veeru.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.